गाडी गिडी चालवता येते का तुला आणि तू गाडी घेतोय, असं मला म्हणलं होते. मग असे जर आपल्याला कोणी म्हणले आणि त्याच्यावर जर आपण काम करून आज जर त्यांचे आपण तोंड बंद केले असणार तर. हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांना प्रश्न होता की नाही का, म्हणजे मी गाडी कधी शिकलोय आणि किती दिवसात शिकलोय, कुठून शिकलोय, तर तेच तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो हे बघ, तर मित्रांनो विषय कसा आहे ना, कुठली पण गोष्ट करायला मित्रांनो हिंमत लागते आणि हिंमत केल्याशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही. आणि मला पण खूप लोक असे म्हणले होते, मला एक व्यक्ती माझ्या तोंडावर म्हणली होती, तुला गाडी चालवता येते का आणि तू गाडी घेण्याचा विचार करतोय. अक्षरशः माझी घरी येऊन मला अशी व्यक्ती म्हणली होती की तुला गाडी चालवता येते का आणि तू गाडी घेण्याचा विचार करतोय, गाडी गिडी चालवते का तू, म्हणजे कसं म्हणलं मी तुम्हाला ॲक्टिंग करून दाखवतो, तुला गाडी गिडी चालवता येते का तुला आणि तू गाडी घेतोय, असं मला म्हणलं होते. मग असे जर आपल्याला कोणी म्हणले आणि त्याच्यावर जर आपण काम करून आज जर त्यांचे आपण तोंड बंद केले असणार तर तसं काम करायचं मित्रांनो कधी पण. मला ती गोष्ट मनाला लागली होती. मी चुपचाप ड्रायव्हिंग क्लास लावला आहे, म्हणजे नाही का ज्यावेळेस लावला होता मी कोणालाच सांगितलं नाही. ड्रायव्हिंग क्लास लावला आहे आणि त्यामध्ये मित्रांनो एक सांगतो तुम्हाला, ड्रायव्हिंग क्लास लावल्यामुळे त्यामध्ये आपण गाडी पूर्ण शिकत नाही, त्यामध्ये फक्त आपल्याला एक स्टेअरिंगचं एक थोडं नॉलेज येते आणि गिअर क्लच थोडं आणि गिअर वगैरे कसे टाकायचे, थोडं क्लच ब्रेक वगैरे, ब्रेक पण आपण त्यामध्ये पूर्ण शिकत नाही, कारण की जोपर्यंत आपली नवीन गाडी येत नाही तोपर्यंत आपण परफेक्ट होतच नाही. तर मित्रांनो मी ड्रायव्हिंग क्लास लावला होता केशवनगरमध्ये, अयोध्या म्हणून आहे ड्रायव्हिंग स्कूल, तर तिथं मी ड्रायव्हिंग स्कूल लावला आहे. तर तिथं मी एक महिना हळूहळू शिकलो आहे गाडी, म्हणजे ते कसं आपल्याला 5 किलोमीटर देतात, 5 किलोमीटर एका दिवसाला, आणि 26 दिवस असते त्यांचा कोर्स तो. त्याच्यामध्ये पण 4 दिवस सुट्ट्या असते, रविवारच्या शनिवारपर्यंत असते. आणि ते थोडं आपल्याला घाटात रात्रीचं वगैरे पण ट्रेनिंग देतात, असं नाही देत नाही म्हणून देतात ट्रेनिंग, पण ती तेवढी प्रॉपर ट्रेनिंग राहत नाही. तर त्या गाडीवर मी ग्रँड i10 मला ती होती ट्रेनिंग द्यायला, तर ग्रँड i10वर मी ट्रेनिंग घेत होतो. तर मी बऱ्यापैकीच ग्रँड i10वर म्हणजे नाही का ट्रेन झाला होतो, चांगली गाडी चालवायचो मी, कारण की मी खूप दिवसापासून गाडीचे वगैरे व्हिडिओ बनायचो आणि म्हणजे गाडीचे व्हिडिओ वगैरे बघायचो कशी चालवायची कशी नाही, आणि मला आवड आहे गाडी चालवायची. आणि आता पण मला असं नाही का म्हणजे खूप जास्त गाडी चालवली तरच मला कंटाळा येतो, आता पण मला खूप चांगला वाटते गाडी चालवायला. त्यामुळं मी कंपनीत यायला जायला पण मी गाडीनंच येतोय, मोठ्या गाडीनं, आणि मोठ्या गाडीने येणं जाणं करतोय मी, बाकी विषय नाही. पण असं असतं मित्रांनो, कॉन्फिडन्स पाहिजे. मी जेव्हा गाडी घेतली होती ना मित्रांनो, तेव्हा मला पूर्णपणे गाडी येत नव्हती. मी ड्रायव्हर घेऊन गेलो होतो गाडी घरी आणायला. मी डिलिव्हरी ज्या दिवशी घेतली ना त्या दिवशी मी ज्या क्लासमध्ये मला ड्रायव्हरने गाडी शिकवली, ट्रेनिंग दिली, त्या ड्रायव्हरला मी घेऊन गेलो होतो गाडी आणायला. आणि दुसऱ्या दिवशी हिंमत करून, फक्त मला एवढं माहीत होतं गाडी कशी चालवायची, पहिला गिअर कसं टाकायचं, कसं थांबवायची, कशी पळवायची, एवढी मला बेसिक नॉलेज होती. आणि दुसऱ्या दिवशी मी गाडी घेऊन गावाकडे गेलो. ते 500 किलोमीटर जाणं आणि 500 किलोमीटर येणं, त्याच्यामध्ये माझा हातच बसला आहे, एकदम ट्रेनच झालो मी त्याच्यामध्ये. आणि कुठली पण गोष्ट करताना मित्रांनो हिंमत करणं खूप गरजेचं आहे.
कॉन्फिडन्स खूप गरजेचं आहे मित्रांनो, नाही का. मी एक हिंमत केली, मला गाडी घेऊ नको असे बरेच लोक बोलले होते, पण मी हिंमत केली आणि हळूहळू माझं चालू आहे. तर हिंमत करणं खूप गरजेचं आहे, नाही का. का नाहीतर आपल्याला असे लोक बोलले होते की तुला जमणार का. आज ते लोक आपल्याला आपल्या डोळ्यासमोर येऊन उभे पण राहत नाही आणि बोलणार पण नाही की तुला गाडी जमते की नाही, नाही का. आज ते लोक आपली कमाल करतात. मग असं जर कोणी काही म्हणलं आपल्याला तर त्याला पॉझिटिव्ह वेनी घ्या, त्याच्यावर काम करा. आणि गाडी मला नाही का बरेच कमेंट येतात मित्रांनो, नाही का, तुम्ही गाडी कधी शिकले काय, तर हे असं व्हिडिओ बघून वगैरे येत नाही मित्रांनो. तुम्हाला गाडी शिकायची असेल मित्रांनो तर तुम्हाला स्वतः प्रत्यक्ष असं गाडी चालवावं लागेल, तेव्हाच तुम्ही गाडी शिकणार. नाही तर काय असं तुम्ही म्हणणार की याला त्याला बघून व्हिडिओ बघून गाडी शिकत नाही. ठीक आहे, थोडं थिरॉटिकल बघितलं माहितीसाठी तर ते चांगली गोष्ट आहे, पण गाडी शिकायची असेल तर तुम्हाला प्रॅक्टिकली गाडी स्वतःला चालवावं लागेल. आणि ते तेवढं क्लासमध्ये ते फक्त बेसिक आपल्याला शिकवते नाही का, ट्रॅफिकमध्ये कशी चालवायची, घाटात कशी चालवायची, रात्री कशी चालवायची, दिवसा कशी चालवायची, कारण की सगळे कंट्रोल त्यांच्याकडे असते, आपल्याकडे फक्त स्टेअरिंग असते. एक स्टेअरिंगचं नॉलेज येऊन जातं आपल्याला, सगळं कंट्रोल त्यांच्याकडे असते. त्यामुळं त्या क्लासमध्ये काही एवढं शिकत नाही, पण क्लासमध्ये आपल्याला एक थोडे कॉन्फिडन्स आपल्याला बिल्डअप होतो आहे की आपण गाडी चालवू शकतो आहे. त्यामुळं मग स्वतःची घेतल्यावर तर मग परफेक्ट होते ते. मग मी गावाकडे गेलो आहे, 500 किलोमीटर ते 500 किलोमीटर रिटर्न आलो. त्यामध्ये मी परफेक्ट तर झालो नव्हतो, पण मला 80% कॉन्फिडन्स आला होता. त्यानंतर मग मी देवाचं नाव घेतलं आणि पहिली ट्रिप मला दगडूशेठला घेऊन गेलो आहे. पहिली ट्रिप दगडूशेठला घेऊन गेलो आहे, पहिलीच ट्रिप. आणि तिथून मग म्हटलं आपण चालू शकतो गाडी, एक विश्वास आणि विश्वास ठेवला आणि चालू केले. आणि आज सातवा महिना चालू आहे आपल्याला पुण्यामध्ये आपण गाडी चालवतोय, सातवा महिना चालू आहे. आणि आजपर्यंत देवाच्या कृपेनं आपण कोणाला गाडी ठोकली नाही. नॉर्मल असं टच वगैरे झाले माझ्याकडून नाही का, नॉर्मल असं पुश, पण असं कोणाला ठोकले नाही आपण आजपर्यंत. गाडी व्यवस्थित चालवतो, हळूच चालवतो, सांभाळून चालवतो. आणि असा विषय आहे मित्रांनो, तुम्ही पण शिकू शकता गाडी. मला पण आधी वाटायचं दुसऱ्याला बघून, अरे मला चालवता येणार की नाही, पण कुठली गोष्ट तुम्ही जर असं पॉझिटिव्ह विचार करत गेले तर तसं घडत जाते. तुम्ही जर निगेटिव्ह विचार करत गेले की मला जमणार की नाही, जमणार की नाही, तर नाही जमणार. तुम्हाला तसा विचार करावा लागेल आणि करावं लागेल. कुठली पण गोष्ट तुम्हाला आयुष्यात बघा, ही गाडीच नाही, तुम्हाला काही पण करायचं असेल ना मित्रांनो, तर तुम्ही पॉझिटिव्ह वेनी थिंकिंग करा, विचार करा, तसंच तुमचं माइंड काम करणार. तुम्ही म्हणले मला जमणार का, आणि कसं काय करायचं, ते कसं काय, हां मला हे पण प्रश्न खूप लोक विचारतात की ओला उबेरच्या ट्रिप कशा मारायच्या आणि मी कधी केलंच नाही, आणि मी कधी पुण्यात फिरलोच नाही, आणि मग मी पुण्यात फिरलो नाही तर मला जमणार का, मी तर पुणे बघितलंच नाही. तर मित्रांनो स्टार्टिंगला कोणीच बघत नसते, सगळेच नवीन असतात नाही का. आईच्या पोटातून कोणी शिकून येत नाही, हळूहळू आपल्याला शिकावं लागतं आणि हळूहळू करावं लागतं, कोणीच शिकून येत नाही. कुठली गोष्ट केल्याशिवाय आता कुठले पण ड्रायव्हर असतील त्यांनी पण आधी सुरुवात केली ना, तर असं विचार करून चालत नाही मित्रांनो. सुरुवात करायची आणि हिंमत करायची आणि चांगलं करण्याचा ट्राय करायचं, फक्त थांबत राहायचं नाही. दिवसात वेळ कोणासाठी थांबत नाही, त्यामुळे चांगलं कर्तव्य करत राहायचं. आणि पैशाशिवाय लाईफमध्ये काही नाही, पैसे कमवा, खुश राहा, एवढंच मला सांगायचं आहे. आणि खूप काही बोलू शकतो, पण मला वाटतं की या व्हिडिओमध्ये बस झालं एवढंच. आणखी तर असं असते मित्रांनो, कसं असते ना, तुम्ही पण गाडी शिकू शकता, फक्त हिंमत करायची, चालवायची. आज मी हिंमत केली, आज लोक माझी कमाल करतात की मी पुण्यामध्ये गाडी चालवतो डायरेक्ट, गावाकडे नाही, डायरेक्ट पुण्यामध्ये गाडी चालवतोय. तर मला पण असं वाटायचं नाही का मनामध्ये, जमल का नाही हे नाही, पण म्हटलं चला जमल, होईल होईल होईल. तर तसं आपण जर मनाला बोलत गेलो बोलत गेलो तर होऊन जाते नाही का. नाहीतर आपण जर असं विचार केलो जमणार का नाही, जमणार का नाही, तर मग नाही जमणार. फक्त मना स्वतःला जमणार तर जमणार, बाकी नाव ठेवणाऱ्याला नाव ठेवू द्या. तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करा लाईफमध्ये. बस व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.